शिवसेना पक्षप्रमुखांना दिल्या शेतकरी महिलांनी अनोख्या शुभेच्छा. शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे जिल्ह्यातील साक्री येथील शेतकरी महिलांकडून आभारपत्र पाठवण्यात आले. या पत्रात शुभेच्छा देताना शेतकऱ्यांची आपण मुख्यमंत्री असताना केलेली सरसकट 2 लाखांची कर्जमाफी याबद्दल आभार मानले आहे. यासह महिलांनी सध्याच्या महाराष्ट्र सरकारचे पावसाळी अधिवेशनात झालेली हाणामारी आणि कृषी मंत्र्यांनी रमीचा डावच मांडला आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री या सगळ्या आमदार मंत्र्यांना पाठीशी घालण्यात आपला वेळ वाया घालत होते. शेतकऱ्यांविषयी कुठलीही आपुलकी न दाखवणाऱ्या महायुतीचे सरकार आम्हाला नको, तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची हमी देणारे ठाकरे सरकार हवे, असा शुभेच्छा या पत्राद्वारे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना शेतकरी महिलांकडून पाठवण्यात आल्या आहेत. MDTV news साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे, धुळे.
महाराष्ट्रात नुकतंच पावसाळी अधिवेशन झालं. या अधिवेशनात कोण्या आमदारांनी टॉवेल बनेनवर हाणामारी केली तर कोणी सुटाबुटात केली. महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी तर थेट सभागृहात रमीचा डावच मांडला. हे सगळं अधिवेशनाचा काळ पाहिल्यानंतर आम्हा तमाम शेतकऱ्यांना आठवलं सन्माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असतानाच झालेलं पहिलं अधिवेशन, ज्या अधिवेशनात सन्माननीय उद्धव साहेबांनी मी महात्मा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची 2 लाखांची सरसकट कर्जमाफी जाहीर करतो आहे अशी घोषणा करत तमाम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आनंदाचा आश्चर्याचा धक्काच दिला.